श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया Meghna Sane यांचा ललितबंध Paishanshivaych Jag.
लहानपणी छोट्या छोट्या गोष्टीतून किती आनंद मिळायचे. अंगणात मातीचा किल्ला बांधायचो आम्ही, कुणाकडून डबे बाटल्या मिळवायचो, त्यावर माती लिंपून डेकोरेशन करायचो. ही आमची कला बघायला आई, बाबा, काका, काकू कौतुकाने यायचे आणि पाठ थोपटायचे. कधी कधी रिकाम्या आगपेट्या असतात ना, त्या जमवून त्याच्यापासून आगगाडी तयार करायचो किंवा त्यांना दोरी बांधून टेलिफोन तयार करायचो. काय उद्योग चालायचे आमचे. त्यावेळी आमच्या जगात पैशानं प्रवेश केलेलाच नव्हता. आई बाबा आवश्यक त्या गोष्टी आणून द्यायचे, त्यामुळे त्यांनी आमच्या हातात कधी पैसे दिलेच नव्हते. शाळेत तर काय चालतच जायचो. आता मी जेव्हा कॉलेजला गेले तेव्हा, हां मी कॉलेजला गेल्यावर मला माझ्या मुंबईच्या मावशीने तिच्या पुतणीचे फॅशनेबल कपडे दिले पाठवून. मला त्यात काहीच वावगं वाटलं नाही. वर्षभर वापरले मी, नव्यासारखेच होते कपडे. बहिणी बहिणींनी एकमेकींचे कपडे आणि भावंडांनी एकमेकांच्या वस्तू वापरणं यात कोणालाच कधी कमीपणा वाटायचा नाही. माझा भाऊ आणि मी एका शाळेत होतो बरं का. तर शाळा सुटली की त्याची भरायची. तो एक वर्षाने लहान म्हणून तो माध्यमिकला, मी उच्च माध्यमिकला. तर शाळेच्या द्वारातून बाहेर पडताना तो दप्तर घेऊन बाहेर उभा असायचा. मी त्याला हळूच माझा कंपास देत असे. वर्षभर आम्ही दोघांनी एकच कंपास वापरला मंडळी. मग परीक्षेच्या वेळी आईने आणून दिला त्याला नवीन कंपास. आता आजूबाजूचं जग किती बदललंय. सर्व गोष्टी पैशातच मोजल्या जातात. एखाद्या समारंभाला आपण नवीन साडी नेसून जायचं बरं का, आणि लोकांनी काय विचारावं, अगं बाई किती सुंदर साडी आहे, कुठून घेतली, कितीला पडली, असं सुद्धा विचारलं जातं मंडळी. आता ती बाई चार चौघात साडीची किंमत सांगेल का हो? एखादा दागिना आपण घालून जावं पार्टीत तर कोणीतरी छान आहे का नेकलेस, सोन्याचा आहे, असं विचारून अगदी इज्जतच काढते. अहो घरभरणी असते ना एखाद्याची, तर घरभरणीला गेल्यावर सुद्धा असं विचारणारे लोक आहेत, कितीला मिळाला हो हा फ्लॅट? कमाल आहे ना या माणसांची. घर म्हणजे काही वस्तू नसते, ती वास्तू असते, वास्तू. पती पत्नीनं आपल्या कमाईतून खस्ता खाऊन रक्कम जमवलेली असते तेव्हा त्यांचं घर होतं. त्यांच्यासाठी ती रक्कम म्हणजे आयुष्यभरात केलेला त्याग असतो, त्यांचं ते स्वप्न असतं. त्याची किंमत विचारू नये ना. परवा माझ्या एका प्राध्यापक मैत्रिणीला मी फोन करून सांगितलं की अमुक अमुक प्रकाशनानं माझं पुस्तक केलंय आणि आल्यात बरं का, प्रति घरी आल्यात काही काही, लवकरच प्रकाशन समारंभसुद्धा करेन मी. त्यावर तिने विचारलं, अच्छा त्या प्रकाशनाने केलंय का पुस्तक, किती घेतात ते?
मी चाटच झाले. पहिला प्रश्न हा. वास्तविक मला अपेक्षित होतं की काय गं, कसलं पुस्तक आहे, कथा आहेत की कविता, किती पानांचं झालं पुस्तक, चारशे पानं, अगं एवढ्या कथा लिहून झाल्या, कमाल आहे हो तुझी. माझ्या आनंदात कोणीतरी सहभागी होईल म्हणून मी फोन केला होता. पण अभिनंदन हा शब्द काही तिच्या तोंडातून निघाला नाही. प्रकाशक प्रत्येक लेखकाकडून पैसे घेत नसतो काही, काही लेखकांना मानधन सुद्धा मिळतं, हे या लोकांना ठाऊकच नसतं. पण दुसऱ्या मैत्रिणीला फोन केल्यावर मात्र वेगळा अनुभव आला. तिनं घरी येऊन अभिनंदन केलं आणि त्यासाठी ती मिठाईचा बॉक्स घेऊन आली. म्हणाली, पहिली प्रत मीच विकत घेणार, म्हणून पुस्तक विकत घेतलं. खरं तर या मैत्रिणीशी माझी महिन्याभरापूर्वीच ओळख झाली होती हां, पण साहित्याबद्दलचं प्रेम तिच्या शब्दाशब्दातून ओसंडत होतं. तिच्याशी गप्पा मारताना पुस्तक प्रकाशित झाल्याचा पुरेपूर आनंद मला मिळाला. मंडळी, पैशांना विकत घेण्याजोग्या खूप वस्तू असतात, पण पैसे न देताही खूप गोष्टी मिळवता येतात. कधीकधी अपेक्षेच्या पलीकडेही काही मिळून जातं. एखाद्या थोर माणसाच्या नुसत्या सहवासात राहिल्यानं तुम्हाला अनेक गोष्टी कळतात, त्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक फरक पडतो. माझा एक मित्र एका मोठ्या संगीतकाराबरोबर राहत होता. त्यालाही पेटी वाजवता येत होती. गाणी कंपोज करताना संगीतकार कसा विचार करतो हे त्याला कळलं. पुढे तोही स्वतंत्र संगीत देऊ लागला. कार्यक्रम सादर करायला गेल्यावर प्रत्येक वेळी हे मोठे संगीतकार पैसे मागत नाहीत, तर काही कार्यक्रम नातेसंबंधांसाठी केले जातात हेही त्याला कळलं. चॅरिटी म्हणून सुद्धा कार्यक्रम केले जातात हेही त्याला कळलं. आज त्याच्या हाताखाली अनेक मुलं संगीत शिकत आहेत. त्यांना निश्चितच चांगलं घडवेल तो.
श्रोतेहो, Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये पैशांशिवायचं जग हा Meghna Sane यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.